MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पत्रकार कृती समितीच्या पदाधिकारी व सदस्यांचा गौरव समारंभ मोठ्या दिमाखात संपन्न. दिनांक 16 बुधवार रोजी समाज कल्याण सभागृह येथे पदाधिकाऱ्यांना व सदस्यांना ओळखपत्र प्रमाणपत्र वितरण समारंभ All India Maharashtra Police Times सोलापूरचे संपादक व संघर्ष बांधकाम जनरल मजूर संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू करंडे यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थापक अध्यक्ष अब्दुल पठाण, उपाध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे, सचिव शब्बीर मनियार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी बापू करंडे बोलताना म्हणाले की माझी संघटना आणि माझी सर्व टीम आपल्यासोबत नेहमी राहील. आपण सोबत राहून एकीचे बळ दाखवून वज्रमूठ बांधून नेहमीच नागरिकांच्या प्रश्नावरती लढत राहू असं आश्वासन दिले. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट कविता कोडवान व राष्ट्रवादीचे सौ सुनीता दळवी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना समिती शुभेच्छा देऊन महिला संघटनेची ताकद सदैव आपल्या समितीसोबत राहील अशी ग्वाही दिली. समितीला शुभेच्छा देण्यासाठी आलेले प्रमुख वक्ते Nandu Dalvi sir, Ismail Mastikhane sir, advocate DN Bhadange, विशेष अतिथी म्हणून लाभलेले जमजमचे संपादक झाकीर हुंडेकरी, जय होचे संपादक विजयकुमार उघडे, कार्यसम्राटचे संपादक यशवंत पवार, MD 24चे संपादक सैपन शेख, APG फाउंडेशनचे अध्यक्ष इम्रान मंगलगिरी, लोकप्रहार न्यूजचे संपादक इरफान मंगलगिरी, सामाजिक कार्यकर्ते इरफान मैदर्गीकर या सर्व मान्यवरांची उपस्थित संघटनेचे मनोबल वाढवणारी होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृती समितीचे खजिनदार रजाक मुजावर, सहखजिनदार युनुस अत्तार, सचिव लतीफ नदाफ, सहसचिव अकबर शेख, सदस्य युवराज वाघमोडे, कलीम पटेल, रफिक देगनाळकर, फैयाज शेख, अस्लम नदाफ, जब्बार शिकलगार सर, मशाक बुल्ला, सिकंदर शेख संधी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवा पत्रकार सिद्धार्थ भडकुंबे यांनी उत्तमरित्या करून प्रेक्षकांची मने जिंकली, तर आभार प्रकटन इक्बाल बागमरू सर यांनी केले.
जे होत नाही ते मी घडवून देणार आणि अधिकाऱ्याला मी कसं वेठीस धरायचं हे बी मला चांगलं माहिती आहे. माझं शिक्षण सातवी झालं आहे, मला पत्रकार पद जे मिळालंय हे माझ्या कामाच्या ह्याच्यावर मिळालेलं आहे. मला माझं जे सामाजिक कार्य आहे या भागामध्ये, आज माझ्या संघ 8000 महिला जोडल्या गेलेल्या आहेत. त्यात माझे इथं मेन महिला इथं बसलेल्या आहेत, हे सगळे माझे लेकरं आहेत. 8 महिलांची माझा संबंध सध्या आता चालू आहे आणि मी 8000 महिलांना त्यांच्या घरातल्या सगळ्या लोकांना जेवढ्या पाहिजे तशा सुविधा मी करून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं व पत्रकार कृती समितीचे.
पहिला वर्धापन दिन असल्याने त्यांना माझ्या संघर्ष कामगारच्या वतीने व MAHARASHTRA POLICE TIMES जिल्हा संपादकच्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना भरपूर शुभेच्छा देतो. आणि इथून पुढे तुमच्या पत्रकार कृती समितीच्या सर्व पत्रकारांना व तुम्ही जे आता दिलेले पत्रकार आहेत त्यांनाही माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व मला हे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण यांनी 2 दिवसापूर्वी फोनवर सांगितलं की तुमच्या अध्यक्ष म्हणून ये. प्रथम मी सगळ्यांना बोलतो, मला बोलता येत नाही, काम काय बी सांगा, काम धडाडीचं करतो, कुठलंही काम असू द्या, पण मला बोलण्याचं जमत नाही. जर मला बोलताना काय चुकलं तर तुम्ही सगळेजण माफ करा. कारण का आम्हाला कसं आहे माहिती आहे का, आम्ही 1992 पासून काम करतोय हे, आणि ह्या साहेबांची माझी ओळख जवळजवळ 30 वर्ष झालं आहे.
30 वर्ष झालं भाऊ.
हा 30 वर्ष. तर ह्या कामाच्या माध्यमातून त्यांनी माझे बरीच काय सामाजिक कार्य बघितलेले आहेत स्वतः. इथं काय अजून माझ्या ओळखीचे बी आहेत जुनी लोक, पण ते आता नाव मला आठवीना. पण त्यावेळेस जे होत नाही ते मी घडवून देणार आणि अधिकाऱ्याला मी कसं वेठीस धरायचं हे बी मला चांगलं माहिती आहे. माझं शिक्षण 7वी झालं आहे, मला पत्रकार पद जे मिळालंय हे माझ्या कामाच्या ह्याच्यावर मिळालेलं आहे. माझं जे सामाजिक कार्य आहे या भागामध्ये, आज माझ्या संघ 8000 महिला जोडल्या गेलेल्या आहेत. त्यात माझे इथं मेन महिला इथं बसलेल्या आहेत, हे सगळे माझे लेकरं आहेत. 8 महिलांची माझा संबंध सध्या आता चालू आहे आणि मी 8000 महिलांना त्यांच्या घरातल्या सगळ्या लोकांना जेवढ्या पाहिजे तशा सुविधा मी करून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं त्यांच्यासारख्यांचा माझ्या डोक्यावर हात असल्यामुळं मला कुठल्याही अधिकाऱ्याला कुठल्याही माणसाला घाबरण्याची अंगात कधी डोक्यात विचारच येत नाही. गेलं की डायरेक्ट काम माझं होतं हे मला माहिती आहे. म्हणून इथून पुढे मी सर्व इथं बसलेल्या पत्रकारांना व पत्रकार कृती समितीच्या अध्यक्षांना मी माझं सांगणं आहे, जर आमच्या हातून तुमचं काय घडत काम चांगलं घडत असेल तर घडवून घ्या व आमच्या सरकारला सेवा करण्याची संधी द्यावी सगळ्यांनी. हेच म्हणून मी आजच्या या कार्यक्रमाचं माझे 2 शब्द बोलून माझे भाषण संपवतो व माझ्याकडून काय चुकून एखादा शब्द गेला असेल तर परत एकदा मला माफ करा. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.